नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहोत की लागवडीपासून उत्पादनापर्यंत किंवा काढणीपर्यंत साधारणपणे खर्च किती येतो आणि आपल्याला नफा किती उरतो ती. त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत बाबा. बऱ्याच शेतकऱ्यांना राजमा पिकाकडे वळायचं आहे, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, खर्च किती येतो, उत्पादन किती मिळतं, बाजारपेठ कशा पद्धतीने होते याविषयी माहिती नसते. त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. आपण चॅनलवरती सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, राजमा पीक हे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये पेरलं जात नाही. बरेच शेतकरी नवीन पिकं असल्यामुळे याच्याकडे वळायला थोडं घाबरत असतात. त्यांना माहिती नसतं किंवा एकरी साधारणपणे खर्च किती येतो, उत्पादन किती येतं, आपण त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याला बाजारपेठेमध्ये विक्री कशा पद्धतीने होते, कशा पद्धतीने करायची करायची कोणती व्हरायटी निवडायची, हे प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडत असतात. परंतु आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपल्याला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जर आपण सुरुवातीपासून जर खर्चाचा जर विचार केला तर आपल्या रानाची मशागत हा सर्वात सुरुवातीचा पार्ट येत असतो. पहिली पायरी रानाची मशागत. रानाची मशागत आपण सोयाबीनचं पीक काढलं किंवा दुसरं पीक काढलं, रब्बी हंगामामध्ये प्रामुख्याने याची पेरणी केली जाते. आपण सोयाबीन काढल्यानंतर जी पेरणी होत असते त्यानंतर याची पेरणी केली जाते. बारा महिने देखील चालते, परंतु उत्पादन जर आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहिजे असेल तर आपण रब्बी हंगामामध्ये याची प्रामुख्याने पेरणी केली पाहिजे. आता सुरुवातीला सुरुवातीला आला अंत आपलं पूर्व मशागतीचा रान तयार करण्याचा खर्च. तर सुरुवातीला आपण रोटावेटर मारून याची पेरणी करू शकतो. रोटावेटरला साधारणपणे दीड हजार रुपये एकर आणि पेरणीसाठी साधारणपणे दीड हजार रुपये एकर, म्हणजे तीन हजार रुपये एक एकरी आपल्याला रान आणि पेरणीसाठी खर्च आला. आता यामध्ये व्हरायटी कोणची निवडायची किंवा बी कशा पद्धतीने पेरायचं, व्हरायटी प्रामुख्याने तीन व्हरायटी चांगल्या पद्धतीने, त्यामध्ये वरून एक असेल, ब्राझील वाघ एक असेल आणि पुणेलाल एक असेल. या तिन्हीचं तुम्हाला थोडक्यात अगोदर ते सांगतो. वरून जर हा जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीला बाजारभाव हा कमी प्रमाणात असतो, साधारणपणे पाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये याचा दर असतो. उत्पादनाचा जर विचार केला एकरी तर साधारणपणे आठ ते नऊ क्विंटलपर्यंत आपल्याला एकरी उत्पादन मिळतं. दोन नंबरची व्हरायटीचा जर विचार केला आपण ब्राझील वाघ्या, ब्राझील वाघ्याला उतार थोडा कमी प्रमाणात असतो आणि बाजारभाव हा जास्त असतो. एकरी पाच ते सहा क्विंटलपर्यंत त्याला ॲव्हरेज मिळतं आणि बाजारभाव जर विचार केला तर नऊ हजारापासून अकरा हजारापर्यंत प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये या व्हरायटीला बाजारभाव मिळतो. तीन नंबरची जर पुणे लाल किंवा बऱ्याच नावाने तिला ओळखतात, ज्याचं बी लाल कलरचं असतं, गुलाबी लालसर, तर त्या व्हरायटीला जर विचार केला आपण तर साधारणपणे चार ते पाच क्विंटल प्रति एकर या प्रमाणामध्ये उत्पादन निघत असताना बाजारभाव दहा हजार ते चौदा हजारापर्यंत याला प्रति क्विंटल या प्रमाणामध्ये दर लागत असतो. ह्या प्रामुख्याने झाल्या. आता एकरी साधारणपणे किती किलो बियाणं आपण पेरलं पाहिजे किंवा लागणार आहे, तर साधारणपणे जर विचार केला आपण तर साधारणपणे तीस ते पस्तीस क्विंटलच्या आसपास आपण बियाणं प्रति एकरी पेरलं पाहिजे. एक बॅग आपण पेरली पाहिजे. एक बॅग साधारणपणे वरूणची एक बॅग तीन हजार रुपये, ब्राझीलची चार हजार रुपये आणि पुण्यलालची बी चार हजारच्या आसपास आपल्याला उपलब्ध होते. वरूणचा जर आपण विचार केला तर तीन हजार, तीन आणि तीन सहा हजार रुपये पेरणीचा खर्च आला. त्यानंतर जर आपण विचार केला पहिला खताचा डोस आपण कोणता दिला पाहिजे. पहिला खताचा डोस आपण साधारणपणे वीस दिवसांनी द्यायचा. वीस दिवसांनी कोणता खत द्यायचा तर एकरी साधारणपणे पन्नास किलो आपण युरिया टाकला पाहिजे की जेणेकरून चांगल्या पद्धतीने त्याची समतोल वाढ होईल. जो पिवळसरपणा असतो तो येणार नाही. रा आपलं झाड जे टवटवीत चांगल्या पद्धतीने दिसू शकतो. एक बॅग जर विचार केला आपण तर चारशे रुपये, सहा हजार चारशे रुपये आपला खर्च झाला. त्यानंतर आली पहिली फवारणी. पहिली फवारणी ही आपण तणनाशकाची करू शकतो. तणनाशकाची फवारणी का केली पाहिजे तर आपण लेबर जर मिळत नसेल तर आपण तणनाशकाची फवारणी करू शकता. तणनाशकाची फवारणी पहिली सहाशे रुपये आपल्याला एकरी खर्च येतो, स सात हजार रुपये खर्च झाला. त्यानंतर आपण खताचा दुसरा डोस आला. खताचा दुसरा डोस हजार रुपये म्हणजे आठ हजार रुपये. आणि नंतर फवारणी एक आली. फवारणीला साधारणपणे हजार रुपये म्हणजे नऊ हजार रुपये. आणि चिल्लर चालर मळणी हे जर विचार केला आपण तर साधारणपणे बघा कमीत कमी बारा ते तेरा हजार रुपये एकरी आपल्याला उत आपला खर्च हा राजमा पिकामधून येत असतो. राजमा पिकाला पाणी व्यवस्थापन देखील चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे. पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं हा एक व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण सोडलेला आहे, तो जाऊन पाहू शकता. त्यानंतर खर्च झाला तेरा हजार रुपये एकरी. आता एकरी आपण उत्पादन किती निघतं तर साधारणपणे आठ क्विंटल जर वरूनचा जर आपण विचार केला तर पाच हजार रुपये जरी कमीत कमी दर लागला आपल्याला वरून या व्हरायटीला तर साधारणपणे नाव पाचशे पंचेचाळीस हजार रुपये आपल्याला उत्पादन हे एकरामधून निघत असतं. तर मग पंधरा हजार जरी आपण खर्च धरला तर एकर एकरी आपल्याला साधारणपणे तीस हजार रुपये निव्वळ नफा हा नव्वद ते शंभर दिवसामध्ये आपल्याला मिळत असतो. बाकीचं पिकं जर विचार केला आपण दुसरे पिकं चांगल्या पद्धतीने निघतील नाही निघतील हा एक वेगळा प्रश्न आहे. कांदा असेल किंवा दुसरे पिकं असतील, परंतु राजमा पिकाचं साधारणपणे एकरी तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीने जर आपण उत्पादन काढलं तर आपल्याला नफा हा उरत असतो. तर आपल्या भागामध्ये राजमा पीक पेरतात का? पेरत असाल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपण कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुकवरती पाहत असाल तर फेसबुक प्रोफाईलला फॉलो नक्की करा. धन्यवाद.